संत संग देई तरीच हा जीव सुख पावे माझा.
तरीच हा जीव सुख पावे.
तरीच हा जीव सुख पावे माझा.
तरीच हा जीव सुख पावे.
बरे केशराजा करो आले.
बरे केशराजा करो आले. बरे केशराजा करो आले.
तुका म्हणे मग वरती बरे. तुका म्हणे मग वरती बरे.
माझी सेवा भावशुद्ध. माझी सेवा भावशुद्ध. माझी सेवा भावशुद्ध.
तरीच हा जीव सुख पावे माझा.
हा जीव सुख पावे.
तरीच हा जीव सुख पावे माझा.
हा जीव सुख पावे.
बरे केशराजा करो आले.
केशराजा करो आले.
गोपाळ कुमारी.
गोपाळ
गोपाळ
गोपाळ.
गोपाळ गोपाळ गोपाळ.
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 त्याला पुढं म्हणून. मागं म्हणतो तुम्ही पुढं म्हणा.
देवा आता ऐसा करी उपकार. देवा आता ऐसा करी उपकार.
देवा आता ऐसा करी उपकार. देवा आता ऐसा करी उपकार.
देवा आता ऐसा करी उपकार. देवा आता ऐसा करी उपकार.
देवा आता ऐसा करी उपकार. देवा आता ऐसा करी उपकार.
देहाचा विसर पडी मज. देहाचा विसर पडी माझ तरीच जीव सुख पावे माझा, तरीच जीव सुख पावे माझा. देहाचा विसर
देहाचा विसर पाडी मज देवा ऐसा
तरीच हा जीव सुख पावे,
पाय माझा जीव सुख पाय माझा.
तरीच रे देवा ऐसा करी उपकार, देवा ऐसा करी उपकार.
देवा ऐसा करी उपकार, देवा ऐसा करी उपकार.
देहाचा विसर पाडी मज, देहाचा विसर पाडी मज, तरीचा जीव सुख पावे माझा, तरीचा जीव सुख पावे माझा.
देहाचा विसर पाडी मज, देहाचा विसर पाडी मज, तरीचा जीव सुख पावे माझा, तरीचा जीव सुख पावे माझा.
बरे केशवराजा कळो आले, बरवे केशवराजा कळो आले, बरे केशवराजा, बरे केशवराजा, आ बरे केशवराजा कळो आले, बरे केशवराजा कळो आले, तरीचा जीव सुख पावे माझा, तरीचा जीव सुख पावे माझा.
बरे केशवराजा कळो आले, बरवे केशवराजा. आ बर्वे केशवराजा कळो आले, बर्वे केशवराजा कळो आले, तरीच हा जीव सुख पावे माझा, तरीच हा जीव सुख पावे.
देवा आता ऐसा करी उपकार, देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा इसर पाडी मज. तरीच हा जीव सुख पावेल माझा. बरे केशवराजा कळो आले, ठाव दे चित्ता राखे पायापाशी, सकळ वर्तीशी अखंडित.
आस भय चिंता लाज काम क्रोध तोडावा संबंध यांचा माझा. मागणे ते एक हेच आहे आता नाममुखी संत संग देई. तुका म्हणे नको वरपंगु देवा घेई माझी सेवा भाव शुद्ध. तरीच हा जीव सुख पावेल माझा. बरे केशवराजा कळो आले पांडुरंगा.
करू प्रथम
श्री संताची आम्हा
चरणावरी श्री संताजिया माता, श्री संताजिया माता चरणावरी. साष्टांग हे करी दंडवत,
देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा इसर पाडी मज. तर आज सेवेकरता अभंग निवडलेला संत शिरो जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा अभंग आहे. तो करुणापर मागणीपर अभंग आहे. ह्या अभंगात महाराजांनी काय केलेली देवाकड मागणी केलेली की आपण सगळ्यांनी 7 दिवसापासून भगवंताची सेवा केलेली इथं आणि त्याचं फळ सगळ्याला भेटणारच आहे, देणारच आहे भगवंत. सेवा केली म्हणजे काय भेटत असतं? त्याचं फळ भेटतच असतं. सेवा न करता फळ नसतं भेटत. काय जिथे हा ज्ञानाचा तिथे सेवा हा, कारण की सेवा केली की त्याला भगवंत फळ देतच असतो. पण भगवंतानी फळ द्यायच्या अगोदर आपण मागण्यापेक्षा संतांनी मागितलेलं चांगलं आहे. संताकडून मागून घेतलं पाहिजे. संतांनी काय मागितलं ते आपल्याला मागायचं देवाला. आपण तर आपल्याला मागायची तर अक्कलच नाही. काय नाही नाही वाटतं आपण आकली वाण्या, पण आपल्याला काय मागावं देवाला? आता सगळेच देवाची भक्ती करते, कोण भक्ती करीत नाही? सगळेच करते, सगळेच भक्ती करतात देवाची. पण भक्ती करून काय मागतात? अज्ञानाची भक्ती.
ज्ञानाची भक्ती तिची संपत्ती, ज्ञानाची भक्ती तिची संपत्ती, तयाची तिची देव कैसा, तयाची देव कैसा.
आणि एकदा आपण केलेले सेवा केलेली, भक्ती केलेली, काय काय आपण इथं 7 दिवसांनी भगवंताची भक्ती केली, त्याचं फळ आपल्या इच्छेने बी मागायचं नाही आणि देव तर देणारच आहे. पण संतांनी जे मागितलं, संतांनी काय मागितलं ते आपल्याला काय करायचं? तुकाराम महाराजांनी काय मागितलं देवाला की देवा माझ्यावर तर फार उपकार केले, तुकाराम महाराजावरच केले का आपल्यावर बी उपकार आहे देवाची? आपल्यावर बी उपकार आहे. कारण देवाच्या उपकाराशिवाय, कारण की देवाने उपकार केला आपल्यावर, मनुष्य देहच मिळत नाही, कोणामुळे मिळाला हो?
हा, देवे दिला. कोणी दिला? आई वडिलांना नाही दिला, त्याला काय तयार करता येतं? ते काढायला जाते तर गणपती आणि का तो करता येईल का आपल्याला? करता येईल का हे शरीर तयार? कोणी केलं हे तयार शरीर? देवाने केलं. म्हणजे देवाने दिला म्हणजे देवाने आपल्यावर काय केला? उपकार केला. मग मनुष्य देहात जास्त उपकार केला, इतर देह बी देवानेच केले. सगळी सृष्टीच कोणी केली? देवानेच केली. लक्ष 84 योनी, पण त्यातली त्यात मनुष्य देह कसा आहे सगळ्या देहापेक्षा? का कशामुळे श्रेष्ठ आहे मनुष्य देह? कारण मनुष्य देहात कळत आणि ओळखू येतं. का कळतच का? ओळखण्याची बी काय शक्ती आहे, अक्कल आहे. आणि इतर देहामध्ये कळत नाही का ओळखू येत नाही? कळत नाही. त्याला कळत गाई म्हशीला कुत्र्याला ताण लागलेली कळती, ऊन आलेलं कळत, थंडी कळती, भूक लागलेली कळती, पण त्याला दुःख का आलं ते, हे दुःखात का आपण पचलो आणि कशामुळे दुःख आलं आपल्या नशिबाला, असं त्याला ओळखू येतं का काही उपाय करता येतो का दुःखच भोगावं लागतं? पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम भोग भोगिती. किती तर पाप बी नाही कळत आणि पुण्य बी नाही कळत. कोण्या देहात? पशु पक्षाच्या देहात काय कळत नाही, फक्त पाप पुण्याचं फळ भोगावं लागतं. पुण्य केलं तर पुण्याचं फळ तिथं बी भेटतं, त्या बी देहात भेटतं. कोण्या? पशु पक्षाच्या देहात बी भेटतं. उत्तम मध्यम भोग भोगिती, उत्तम मध्यम माणसापेक्षा बी उत्तम भोग भोगतो त्याला भेटतो. पहा ना तुम्ही कलेक्टरच्या घरचं कुत्रं, त्याला बसायला काय गादी आहे, आंघोळ घालायला नुसती साबण नाही, माणसं बी आहे. हा, आणि ते जर त्यांनी संडास केली तर कोणाला धावावं लागतं? मग कोणाला जास्त भोग आहे, कलेक्टरला का त्याला? हा, त्याची बायको कडावर घेते त्याला. कोणाला? काय कुत्र्याचा भोग आहे हो तो पशु म्हणजे. आता माऊलीच्या घोड्यात पाहिलं तर घोड्यात किती पशुचे ते, पण काय पुण्य केलेलं मनुष्य देहात ते, त्याचे ते पाया पडू पडू काय झाले त्याचे कातडे गेले इतके पाय, इतका तोडी तर ते घोडं पण सरे लोक काय पळत पाया पडायला. आणि इकडं कधी नवऱ्याच्या पाया पडत नाही आणि घोड्याच्या पाया पडतात, कारण पडायच्या लायकच नसते ते.
काय पुण्य आहे त्याचं? म्हणजे इतर योनी आहे तर कशामुळे दुःख भोगावं लागतं सुख त्याला? पाप आणि पुण्य. पण त्या पाप पुण्य कशामुळे तयार झालं, पाप पुण्याचं कारण काय हे त्याला ओळखू येत नाही. कारणासहित दुःखाची निवृत्ती करता येत नाही, दुःख काढता येत नाही, दुःखाचं कारण बी काढता येत नाही. आणि मनुष्य देह इतका श्रेष्ठ आहे तर ह्या लक्ष 84 योनीपेक्षा बी मनुष्य देह काय श्रेष्ठ आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणते धन्य आम्ही दास विठोबाचे झालो की धन्य आम्ही मनुष्य देहात आलो. पहिलं धन्य वाटलं पाहिजे, काय मिळालं की मनुष्य देह. किती जरी श्रीमंत असला आणि त्याला मनुष्य देहाची किंमत नाही कळाली. महाराज म्हणते इंद्रदेवाने पुण्य केलं पण तो जास्त पुण्यवान आहे का आपण? आणि वाटतं का आपल्याला श्रीमंत वाटतं, विमानात जाणारे पुण्यवान वाटतं का आपण पुण्यवान वाटतो? कोण पुण्यवान वाटतं? पुण्यवान वाटतं. आणि इंद्रदेव तर आपल्यापेक्षा बी जास्त पुण्यवान वाटतं. पण महाराज म्हणते इंद्रदेवापेक्षा बी आपण जीव जास्त पुण्यवान आहे. कोणापेक्षा? कारण इंद्रदेवाला जे शरीर मिळालं पुण्याने तर ते भोगाकरता मिळालं, आणि इतर शरीर मिळाले जीवाला तर दुःख भोगाकरता मिळाले येऊन ह्या. आणि स्वर्गातलं मनुष्य देहात येऊनच पाप बी तयार होतं आणि पुण्य बी तयार कुठं होतं? मनुष्य देहात. आणि भोग कुठे आहेत त्याचे? स्वर्ग आणि नरक. काय पुण्याचं फळ स्वर्ग, पापाचं फळ पापात्मक पापे नरका जाईजे, पुण्यात्मक पापे स्वर्गा जाईजे, माते जने पाहिजे शुद्ध पुण्य. आणि संताच्या संगतीत शुद्ध पुण्य तयार होत असतं. म्हणून इंद्रदेवाला ते पुण्याने शरीर भेटलं आणि पुण्य कुठं केलं? मनुष्य देहात केलं. पुण्य करून स्वर्ग मिळाला, पण पुण्य तवर का स्वर्गात का कायमच? पुण्याची पावटी सरे सवेच इंद्रपणाची हा येऊ लागती माघारे मृत्यू.
माघारे मृत्यू लोका.
पुन्हा उजवावं लागतं डोकराच्या जन्मात. काय करून? पुण्य करून स्वर्ग आणि पाप करून नरक. कोणची गाडी धरायची? हा बा गाड्या उभा आहे, हे जंक्शन स्टेशन आहे. मनुष्य देह म्हणजे काय? जसं मरमाड कसं आहे, कोणत्या गाडी तिथं उभाची. तसं मनुष्य देह म्हणलं की काय, हा नाही म्हणलं मी पाप करीत तरी पाप होत असतं इथं. मी काही करीत नाही म्हणलं तरी पाप होत असतं, नाही तर पुण्य तयार होत असतं इथं. कुठं हे मनुष्य देहाचं अशी मरणी की इथं उगल्याशिवाय काहीच राहत नाही, काहीतरी उगवतच इथं, आणि ते उगल्याला त्याचा परिणाम भोगावा लागतो. म्हणून आपल्याला मनुष्य देह मिळाला तर
अमोलिक रत्न जोडिले रे तुझ, अमोलिक रत्न जोडिले रे तुझ, अमोलिक रत्न जोडिले रे तुझ, अमोलिक रत्न जोडिले रे तुझ.
जोडिले तुझ, अमोलिक रत्न जोडिले तुझ, अमोलिक रत्न जोडिले तुझ, अमोलिक
काही उपवीन न ओळखीशी, काही उपवीन न ओळखीशी. अमोलिक रत्न जोडिले रे तुझ, अमोलिक रत्न जोडिले रे तुझ, अमोलिक रत्न जोडिले रे तुझ, अमोलिक रत्न जोडिले रे तुझ.
अमोलिक रत्न जोडिले तुझ, अमोलिक रत्न जोडिले, अमोलिक रत्न जोडिले तुझ, अमोलिक रत्न जोडिले
अमोलिक रत्न धूर.
जोडिले रे तुझ.
अमोलिक म्हणजे अनेक जन्मात आपण तीळ तीळ पुण्य साचा पडे. बहु जन्मांती, काय बहु जन्मांती जन्माला अशी तू नरा, देव तू सोयरा करी आता. बहु जन्मांती, किती जन्म झाला. आपल्याला वाटतं आपल्या गावाहून आलो, आणि गावात कुठून आलो? कुठून आलो? आईच्या पोटातून आलो वाटतं. जास्तीत जास्त कुठून आलो?
दुरोणे आलो मी गा, दुःख झाले दारुण. दुरोणे आलो मी गा, दुःख झाले दारुण. यावया सवारे होते कारण.
दुरून आलो मेघा. कुठून आलो आपण? दुरून म्हणजे एका एका येवनी बैल तर बैल कोटी वेळ झालो आपण, कुत्रा तर कुत्रा कोटी वेळ झालो, मांजर, डुक्कर, साप, इंचू, आळ्या, जेवढ्या येवण्या तुम्हाला अनुभवाला येतात आपल्याला.
केळा फेरा.
आणि काही येवण्या तर आपण ऐकलेली बी नाही, काही जलचर का नाही पुन्हा बाबा किती हा हा अनेक येवण्या आपण भोगून आलो.
काही भूचे, काही खेची आहे.
आणि शरीर सोडणं शरीर घेणं काही साधं जीवाला काय नाही, साधं दुःख नाही, सहन होण्यासारखं दुःख असं आहे. दुःख आहे ते कसं आहे, असं आहे, असं आहे. जेव्हा बेतलं तेव्हा कळत असतं माणसाला, कळो येईल.
सकाळी.
हा ते दुःख किती आहे आपल्याला आठवण नाही का दुःख भोगून आलो नाही.
आठवण.
कोण कोण आलं नाही ते हवा खाऊन, पण त्याची काय नाही, इतका बोलून गेला भुंग्यासारखा. काय काय बोलला असे वरल्या रंगा ऋणू जुनू ऋणू जुनू रे
ए भ्रमरा
सांडी तू अवगुण रे ए भरमारा.
आओ गुण रे भ्रमरा.
किती भुलला, किती 9 महिने 9 दिवस कुठं होतो आपण? हा 9 मास हा दाह्याने पहा महाराज म्हणते काय दुःख आहे तिथं. 9 महिने 9 दिवस काय होतं का? फॅन होतं का? काय गादी होती? काय होतं? काय सांगू?
यातना.
हा मज भोगिता मास मळ मूत्र जाना,
नारायण क्षणा क्षणा भेटसे.
हा नाकी तोंडी हा पावडर किवडर काय नाही तिथं, क्रीम नाही काय नाही, नाकी तोंडी हा इष्टा लेप, साबण बी नाही कोणची. असे आपण काय आलो तिथं आणि आपल्याला लाज वाटत नाही. आपण तिथं आलो आणि पुन्हा तिथं जासाठी वाट तयार करून ठेवलो. महाराज म्हणते साधं दुःख आहे का ते? साधू संतांनी आठवण करून दिली म्हणून आपल्याला थोडंसं इच्छा चमकाल्यासारखं होतंय, पुन्हा अंधाराला अंधार का नाही? 9 महिने 9 दिवस काय साधं दुःख आहे का ते? एक दिवस घरात कोंडून टाकलं तर कसं वाटल? बाहेरून कडी लावून घेतली ना हवाच नाही जाऊ दिली माझा, राहीन का नाही? आणि कसं राहिलो आपण तिथं? ना इलाज होता कुठं? हा, म्हणून देवाला
आठवीन पाये हा माझा नवस, आठवीन पाये हा, आठवीन पाये हा माझा नवस. रात्र आणि दिवस पांडुरंगा,
एक येतारी
एक वेळा करे या दुःखा वेगळे,
एक येळा करी
एक वेळा करी या दुखावे,
एक वेळा करी या दुःखा.
एक वेळा करी या दुखावे,
दुरिताचे जाळे उगवणे, दुरिताचे जाळे उगवणे.
दुरिताचे जाळे उगवणे.
एक येळा करी ह्या दुःखा गळे. हे भगवंता मला सहाय्य कर, मला याच्यावरून काय करतो आता वेगळं कर. आईला बी काय करतो?
हे आता माझ्या साहे ते करावे देवा. आता माझ्या साहे ते करावे देवा.